काही विसरायचं म्हटलं तर मुद्दाम काहीतरी आठवत जातं. अशा आशयाची कवी अरुण म्हात्रे यांची विसरता येत नाही ही कविता. कवितेचं नाव आहे विसरता येत नाही. विसरता येत नाही असे नसतेच काही, विसरता येत नाही असे नसतेच काही, मनाला सांदणारे नवे मिळतेच काही. चुकाना टाळताना, चुकाना टाळताना केली किती हुशारी, नवे दिसताच कोणी पुन्हा चुकतेच काही, मनाला सांदणारे नवे मिळतेच काही. तिला राणी म्हणालो, तिला देवी म्हणालो, तिला राणी म्हणालो, तिला देवी म्हणालो, किती म्हटले तरीही तरी उरतेच काही, मनाला सांदणारे नवे मिळतेच काही. तिला वेटाळुनी, तिला वेटाळुनी प्राशला गंध सारा, तिला वेटाळुनी प्राशला गंध सारा, तिला फोडून प्यावे असे उरतेच काही, मनाला सांदणारे नवे मिळतेच काही. नदी पात्रामध्ये मी सोडल्या दीपमाळा, नदी पात्रामध्ये मी सोडल्या दीपमाळा, तरी गंगा जलातून निगे भलतेच काही, मनाला सांदणारे नवे मिळतेच काही. मानतो कागदाला, मानतो कागदाला, मानतो लेखणीला, मानतो कागदाला, मानतो लेखणीला, कळे शब्दात अंतिम असे नसतेच काही, मनाला सांदणारे नवे मिळतेच काही. विसरता येत नाही असे नसतेच काही, मनाला सांदणारे नवे मिळतेच काही. धन्यवाद.